कर्जत नगरपालिका निवडणूक सुरू आहे. खरं तर ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनलेली आहे. विशेषतः आमदारांसाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आहे. खरंच आहे?
असं प्रतिष्ठा वगैरे पणास लावण्याचं काय कारण नसतं, कारण ही भारतीय लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कोणताही निर्णय घेण्याचा मतदार राजाला अधिकार आहे, आपण सेवक असतो, त्यामुळे प्रतिष्ठा वगैरे अशी काही पणास लागतच नसते. आपण उगाचच काहीतरी म्हणत असतो, तसं काही नाही. निवडणूक निवडणुकीप्रमाणे आहे.
इतका सगळा विकास केला आपण, तरीही अजूनही आव्हानं वाटतात सगळी?
अजिबात नाही ना, असं काय नाही, आव्हानच नाही वाटत ना की लोकशाहीमध्ये आपल्याला विरोधकही असणारच, ते निवडणुका लढवणारच. मग त्यांना त्यांच्या पुढच्या निवडणुका लढवायच्या असतात. मग आता जर का त्यांनी तुम्हाला निवडणूक तुमच्या समोर लढवली नाही तर मग पुढच्या निवडणुकीला त्यांना मतदान कसं मिळेल? आणि त्यांचं कामच आहे, आमचं काम आहे पक्षाच्या चिन्हावरती निवडणुका लढवणं आणि आपलं मतदान कायम ठेवणं हे प्रत्येक पक्षाचं काम असतं.
ही सगळी त्यांची जी युती झालेली आहे त्याच्या बाबतीत काय सांगाल?
आता त्यांची युती ही कशा प्रकारे झाली हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे गेले कित्येक दिवस ते उद्धव ठाकरे साहेब मोदी साहेबांच्यावरती आणि अमित शहांवरती आणि देवेंद्र फडणवीसांच्या वरती एवढी जहरी टीका करतायत, तरी भाजपवाले नाक घासत त्यांच्याकडे युतीला जात आहेत. याचा अर्थ त्यांची क्षमता, त्यांची ताकद त्यांच्या कुठेतरी लक्षात आली असावी. अर्थात तो हायटेक यंत्रणा वापरणारा पक्ष आहे, कदाचित त्यांना काही त्यांच्या कुठल्या तरी संघटनेच्या माध्यमातून जे सर्वे केले जातात त्यातून त्यांना काही कळलं असेल किंवा आपल्याला काही यामध्ये फारसं नाही, त्यामुळे आपल्याला यांच्या पोटाखाली पदराखाली जावं. परंतु एक मात्र निश्चितपणे आहे की जो केंद्रामध्ये सत्तेमध्ये असलेला, राज्यामध्ये सत्तेत असलेला पक्ष त्यांच्या नेतृत्वावरती मोदी साहेबांच्यावरती इतक्या जहरीलीपणे टीका करत असताना सुद्धा ह्या पक्षाचे लोक किती स्वार्थी आहेत, संधी साधू आहेत की ते सत्तेकरता काही पण वाटेल ते हे करण्याकरता तयार आहेत, याचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. माझ्या नेत्याच्यावरती जर का अशी टीका कोणी केली असती तर आम्ही कदापि त्यांच्या वंचवीला उभं राहिलो नसतो, सावलीसुद्धा आमच्यावर त्यांची पडून दिली नसती. परंतु त्यांच्यामध्ये ती धमक नाही आहे म्हणून ते त्यांच्याबरोबर युती करायला तयार झाले. आणि हे गेले 4.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये बनवणी सुरू आहे. तू मारायचं मारल्यासारखं करायचं, मी रडल्यासारखं करायचं. दोन्ही पक्ष सत्तेमध्ये राहून पाहिजे ते फायदे घेत आहेत आणि भांडायचंही काम करतायत. एक महाराष्ट्रामध्ये करमणुकीचं साधन ह्या दोन्ही पक्षांनी दिलेलं आहे, असं जे काही आता वेगवेगळ्या चॅनलवरती चर्चेतनं ऐकायला मिळतं ते काही चुकीचं आहे असं नाही. ही फक्त लोकांची करमणूक चाललेली आहे. ते लोकसभेलाही एकत्र येतील, विधानसभेलाही एकत्र येतील आणि यावंच, आपल्या अजिबात नाही. इथे सुद्धा आले तर त्याचा आपल्याला वाईट नाही आहे, कारण तो त्यांचा अधिकार आहे, आपण मान्य करतो.
आजही सगळे ते सत्तेच्या विरोधात मतदान जातं असं बोललं जातं. आपली सत्ता कर्जत नगरपालिकेवर आहे.
बरोबर आहे, सत्तेच्या विरोधात मतदान जातं. आता आमच्याकडे इतकी नगभर नगरपालिकेची सत्ता आहे, त्यांच्याकडे महाकाय जगातला महान पक्ष आणि शिवसेना या दोन पक्षांची महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे. मग सत्तेच्या विरोधात कोणाच्या जातील, आमच्या नगभरच्या की त्यांच्या? हा विचार लोक करतील ना.
पण बऱ्याच असं बोललं जातं की आमदारांनी इतका विकास केलाय, मग आमदार घाबरत कशाला?
अजिबात नाही ना. घाबरण्याचं काय कारण आहे? लोकशाहीमध्ये निवडणूक लढवण्याचं तुमचं काम आहे, आमचं काम आहे. घाबरतोय कोण? मी काहीच बाबा कुठले बंदोबस्त घेऊन फिरत नाही, एकटाच फिरतोय, रात्री अपरात्री कुठेही, असं काही नाही. मला गाड्या बंदोबस्ताला लागत नाहीत, बॉडीगार्ड लागत नाही, काही नाही, मी आपलं फिरतोय ना, तर घाबरतोय कशाला? अजिबात नाही, कधीच नाही. आणि कधीही घाबरणं हा माझ्या स्वभावातला भाग नाही. निर्धारपूर्वक लढाई लढणं राजकारणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना दिलेली आहे, शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा जो विचार आहे, तो विचार, जो विचार यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राला दिला, जो विचार पवारसाहेबांनी महाराष्ट्राला दिला, त्या विचारानं मी चालणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे असा मनामध्ये कधीही भाव येत नाही, विचार कल्पनाही येत नाही. भय आणि भीती हा विषयच नाही. ज्याच्याकडे वैचारिक धन असतं, वैचारिक संपत्ती असते, तर ती दात तिच्यापेक्षा जास्त बळ असतं. जो मनातनं हारतो तो रणात हारतो, आणि मनातनं मी कधीच हारू शकत नाही. रणातला काय असेल निर्णय ते माझे कर्जतकर घेतील.
विरोधकांना दुसरं एक म्हणणं आहे की दहशत आमची दिसते, परंतु आमदारांची दहशत ही पडद्यामागे आहे, ती तुम्हाला दिसत नाही.
<laughs> गंमत आहे मोठी. सुरेश लाड याच्यावरती कर्जत, नेरळ, माथेरान ही 3 पोलीस स्टेशन आहेत. खोपोली, खालापूर ही 2 पोलीस स्टेशन आपल्या हद्दीमध्ये येत आहेत. कुणा नागरिकानं, कुणा व्यापाऱ्यानं, कुणा महिलेनं, कुणी छोट्या माणसानं माझ्यावरती साधी NC केलेली तुम्हाला पाहायला मिळणार नाही. झाले ती राजकीय आंदोलनं झालेली आहेत, त्याच्यामध्ये लढाई रस्त्यावरती उतरून लढाई लढावं लागतं, त्याच्यावरती केस झाली तर ते काही मी गैर मानत नाही. तर माझ्यावर कुठल्याही प्रकारची, माझ्या कुटुंबातल्या कोणाही सदस्यावरती अशा प्रकारची केस झालेली नाही. आणि मग माझा दहशतवाद हे कसं मानतात? हे लोक माझ्यासोबत आहेत म्हणून तो दहशतवाद का? मग दहशतवादाची जर का आपल्याला खरीच तपासणी करायची असेल, चौकशी करायची असेल, तर सर्व पोलीस स्टेशनमध्ये कोणावरती किती गुन्हे दाखल आहेत हे आपण शोधावं. कोर्टामध्ये कोणावरती किती केसेस चालू आहेत हे समजेल.
अगदी जीव लावून जसं आई आपल्या लेकराचा सांभाळ करते त्याप्रमाणे मी माझ्या कर्जतला सांभाळण्याचं काम करतोय. आता कर्जतपेक्षा मी मोठा नाही, पण जसं आईचं आपल्या मुलावरती प्रेम असतं तसं माझ्या गावावरती, माझं गावातल्या लोकांवरती माझं प्रेम आहे, ते निरपेक्ष आहे. निवडणुका येतील आणि जातील, पण माझा कर्जतकर सुखी असला पाहिजे, आनंदी असला पाहिजे, समाधानी असला पाहिजे. त्याला व्यापार उद्यम, त्याला उद्योग, त्याला कुठलंही काम करायचं असेल तर त्याला कुठलीही मनामध्ये भय आणि भीती असता उपयोग नाही. इतकं भयमुक्त वातावरण असलं पाहिजे. ते देण्याचा माझ्या आयुष्यामध्ये नेहमीच मी प्रयत्न केलेला आहे.
पण साहेब, सत्तेमध्ये लाडच हवेत, चार चार लाड. काय मागच्या वेळी पण लाडच होते, आताही लाड काय?
<laughs> प्रतीक्षाची उमेदवारी काही मी ठरवलेली नाही आणि लाड म्हणून नाही, तर पक्ष कार्यकर्त्यांनी नगर परिषद हद्दीतल्या आणि नेतृत्वाने ठरवलेली आहे. दुसरी उमेदवारी शरद लाडची. शरद लाड गेले 25-30 वर्ष कर्जतच्या राजकीय सामाजिक जीवनात काम करतायत. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्यानं आम्हा साऱ्यांच्याच लाडांच्या मनामध्ये ते शल्य आहे, ते दूर करण्यासाठी त्यांना या ठिकाणी उभं केलेलं आहे. समोर आमचे लाडच होते मागण्याचे, तर मी त्यांना सांगितलं आणि भाऊबंदकीचा आमचा तो हक्क असतो. शेवटी सगळेजण मागत असतात, पण निर्णय आम्ही घेतो. आता दुसरी ज्या महिला उभ्या आहेत, कुंदा अरुण लाड, तर आता लाड जर काही एवढी मोठी संख्या असेल तर त्या ठिकाणची महिला असणं यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. आणि आमच्यामध्ये काही तशी प्रतिस्पर्धी कोण नव्हतं. जे काही आम्ही तर पूर्वी गावकीतनंच उमेदवार ठरवतो, आताही गावकीतनं आम्ही उमेदवार ठरवतो. म्हणजे अगदी तुम्हाला आनंदानं सांगतोय की आमचे उमेदवार कोण असावेत हे गावकीमध्ये आम्ही ठरवतो, म्हणजे पक्षाचे उमेदवार पण ते गावकीत ठरवतो. इथे वेगळा भेद आणि भाव असा केला जात नाही. त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही त्या कुटुंबाला ह्यावेळेस संधी दिली, दरवेळेस कुटुंबाला बदलत जातो. आता गेल्या वेळेस आम्ही दिघेबाईंना ताईंना संधी दिली होती, मग त्यावेळेस काय यांनी त्यांच्या विरुद्ध उमेदवार उभा केला? लाडांची जर काही अलर्जी असेल, दिघेंना जर दिली असेल त्यांनी सहकार्य करायला होतं. उरला प्रश्न राजेशचा, तर राजेशची उमेदवारी ही काही तिथे कोणी प्रतिस्पर्धी असताना त्यांना डावलून आपण ती दिली असं नाही. तर त्या ठिकाणी आमचे जे काही उमेदवार होते त्यांच्यामध्ये एक वेगळं भयभीत असं वातावरण निर्माण केलं गेलं. त्यामुळे मग रणजित शेठ जैन असतील, राजाभाऊ कोठारी असतील किंवा आमचे सचिन मंगेश जोशी असतील, यांनी उमेदवारी त्या ठिकाणी अर्ज भरले होते. परंतु त्यांच्या कुटुंबाने त्यांच्यावरती दबाव आणला की बाबा ह्या कर्जतच्या राजकारणामध्ये आपल्याला भीती वाटते, तुम्ही उभं राहू नका. अशा तऱ्हेनं त्यांच्या कुटुंबामध्ये भयभीत वातावरण झाल्यानंतर त्यांनी अतिशय रडून माझ्याकडे ती भावना व्यक्त केली आणि मग शेवटी साऱ्या त्या प्रभागातल्या लोकांच्या मागणीनुसार राजेशची उमेदवारी दुपारी 12 वाजता आम्ही भरायला घेतले अर्ज. म्हणजे तिथेशी राजेशने उमेदवारी मागण्याचा प्रश्नच नव्हता, तिथे आमच्याकडे कोण उमेदवार नव्हता. ते आमच्या कुठल्याही उमेदवाराला ज्याचं नाव ठरेल त्याला दबाव आणत होते. मी त्यांच्यावर म्हणणार नाही की ती दादागिरी करतात, ते त्यांचं तंत्र असेल.
आणि त्यांनी जर का सांगितलं माझ्यावरती दादागिरी करतात तर मी त्यांना बरोबर घेऊन फिरेन. पण म्हणजे मला अशा दादागिरीची कधीच भय आणि भीती नाही. त्यामुळे त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही राजेशला इथं उभं करा आणि राजेशचा 12 वाजता फॉर्म भरला घेतला आणि अगदी तासात दीड तासामध्ये त्यांचा अर्ज तिथे भरला. तर आता मग तिथे लाड दिले तर शेवटी जर का विरोधी पक्षांच्या दहशतवादापुढे जर का आमचं जिथे आमचं मतदान आहे ते तुम्हाला टक्केवारीनं आकडेवारीनं कळणार आहे. म्हणजे मी आता बोलतोय आणि ते तुम्हाला 28 तारखेला दिसणारच आहे का फार अवधी नाही.
हो,
मग अशा परिस्थितीमध्ये तिथे जर का भयभीत वातावरण केलं असेल तर मग कोणाचा दहशतवाद आहे? मग त्या ठिकाणी माझ्या रक्तामासाच्या गोळ्याला म्हणजे राजेशचे वडील 84 साली वारले आणि तेव्हापासून राजेशवरती किंवा आमच्या या कुटुंबावरती आम्ही एक वेगळ्या नात्यातून आहोत. आमचा उद्योग व्यवसाय हा सगळा ही मुलंच सांभाळत असतात, त्यामुळे त्याला उभं करतोय तेव्हा एक आमच्यात हिंमत आहे ना. इतरांना ते दबाव आणू शकतील, आमच्यावरती दबाव आणण्याची त्यांची हिंमत होणार नाही आणि झाली हिंमत तर त्याला चोखपणे उत्तर देऊ. त्यामुळे असे जे काही लाड उमेदवार दिले गेले त्या कारणानं द्यावे लागलेले आहेत असं मला नम्रपणे सांगायचं आहे. ज्यांना लाड आणि घराणेशाही याच्यावर बोलायचं आहे त्यांना लोक उत्तर देतील. जर का लोकांना तसं वाटलं की यांची घराणेशाही चाललेली आहे तर लोक आम्हाला नाकारतील
सब कर्जतकर साथ देतील.
100%.
काय सांगाल कर्जतकरांना? इतके वर्ष तुम्ही सगळं राजकारण करताय, इतकं आज ही अगदी पोटचा गोळा उभा तुमचा, काय?
कर्जतकरांना नम्रतापूर्वक विनंती करू इच्छितोय. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 18 उमेदवार आपण उभे केलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदाला माझ्या लेकीला उभं केलेलं आहे. लेकीला उभं करण्याची माझी स्वतःची इच्छा नव्हती, परंतु सर्वांच्या आग्रहावरून या ठिकाणी एक नेतृत्व करण्याकरता घरातला दुसऱ्या पिढीचा उमेदवार द्यावा. राजेशला मागच्या वेळेस दिलं काही वाटलं नाही, पण जेव्हा मुलीला आपण उभं करतो तेव्हा निश्चितपणे कुटुंबाला किंवा इतरांना असं काही वाटत असतं. परंतु मला लोकशाहीवरती ठामपणे विश्वास व्यक्त करून सांगायचं आहे की ती समर्थपणे ह्या कर्जतचं नेतृत्व करू शकेल. तिला निवडून दिल्यानंतर कुठलंही सत्ताबाह्य केंद्र होणार नाही. ती सक्षमपणे कर्जतकरांच्या समस्या सोडवण्याकरता आमच्याकडे असणाऱ्या पदांचा, आमच्याकडे असणाऱ्या नेतृत्वाचा अतिशय चांगल्या प्रकारे कौशल्यानं उपयोग करून नगर परिषदेच्या विकास कामासाठी, नगर परिषदेतल्या प्रलंबित प्रश्नासाठी ती अतिशय चांगल्या प्रकारे काम करेल असा विश्वास या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छितोय.
ती माझीच लेक नाही तर आपली कर्जतची लेक आहे. आपल्या लेकीला आपण 27 तारखेला सर्व घड्याळ चिन्हावरती मतदान करावं अशी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती करतो.
सर, अगदी एक शेवटचा प्रश्न, हे निकाल जो येणार आहे तो अपेक्षित आहे की चमत्कार असेल?
काही नाही, अपेक्षित आहे. मला माझ्यावरती आणि माझ्या कर्जतकरांच्यावरती विश्वास आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही मी काम केलेलं आहे, कधी कुणाला इजा होईल, कुणाचा रक्ताचा थेंब निघेल किंवा कुणाच्या मनाला दुःख होईल असं मी कधीही वागलो नाही. जेव्हा कोण चुकला असेल तेव्हा चूक त्याला स्पष्टपणे सांगितले, पण असं कुठल्याही प्रकारे मी कधीही कुणाला दुखावलं नाही. त्यामुळे मला पूर्णपणे विश्वास आहे की कर्जतकर योग्य तो निर्णय घेऊन आमच्या पारड्यामध्ये यश देतील याबद्दल यत्किंचितही शंका नाही.
साहेब, तुम्हाला शुभेच्छा. हे होते आमदार सुरेश लाड, त्यांनी सांगितलं की हा येणारा जो निकाल आहे तो अपेक्षितच असेल. कर्जतचा आगामी विकास आहे तो लाडांकडून 100% केला जाईल.